Hello, नमस्कार सर.
Hello hello.
Hello sir.
हां, बोला ना.
सर, मी परभणीहून तेजस्विनी राऊत बोलायले सर. मी आर सी सीला होते अगोदर सर, फ्रेशर होते, तर माझा नंबर लागला आहे सर. तर मला खूप दिवस झालं तुम्हाला सांगायचं होतं, कारण की मी एक लई गरीब होते आणि मराठी मीडियमची होते म्हणून, आणि मला वाटत पण नव्हतं मी लागन म्हणून सर.
कुठं ना
मला नागपूरला नंबर लागला सर, तुमच्या आशीर्वादामुळं सर.
कोणतं कॉलेज मिळालं ताई तुला?
मला ना नागपूरचं मिळालं सर.
अच्छा, वा वा, छान छान छान. आणि तुझं दहावी दहावी कुठे झालं तुझं?
कारण सर दहावी माझं गावाकडेच झालं सर, जिल्हा परिषदमध्ये.
आणि मराठी मीडियमची मुलगी का तू?
हो, मराठी मीडियमचे.
बापरे बापरे.
आणि सर तुम्ही म्हणायचे की काय मराठी मीडियम असो या कुठलंही मीडियम असो, काय हरकत नाही, फक्त तुम्ही सदैव मेहनत करा.
हां.
सर मला तुमची एव एवढी आठवण आली, माझा नंबर लागल्या लागल्या सर, मी लय भयानक आभारी आहे. तुम्ही आज माझे खरंच पांडुरंग आहे सर, खरंच. तुम्हाला वाटत असेल मी तात्पुरतीच तुमची स्तुती करायला, पण नाही सर, तुमचा तुम्हाला आहे ना हे प्रत्येक एका विद्यार्थ्याचा आशीर्वाद लागला आहे सर.
अच्छा. अच्छा अच्छा अच्छा.
कारण की आमची आता साधी भाषा बोलायची म्हणजे सर आमची अवकात पण नव्हती तिथपर्यंत जाण्याची, आणि आज तुमच्यामुळं आम्ही तिथपर्यंत गेलो.
Very good very good very good. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. छान छान छान.
सर मला तुम्हाला परत एकदा भेटायची इच्छा आहे हो.
क- कधी येतेस ताई तू?
तुम्ही जेव्हा बोलवाल तेव्हा,
या या या, तुमच्या वेळेनुसार या. मी आहे लातूरमध्येच. हां.
कारण की तुम्ही द्वारकाधीश आहेत आणि मी एक सुदामा आहे सर.
अच्छा. <laughs> नाही रे बाबा, तुमचं तुमचे सर आहेत बस. या तुम्ही, या या. हां, या ताई, या या या. तुम्हाला खूप अभिनंदन. तुझे आई वडील आहेत का?
माझी मम्मी आहे सर इथे.
द्या मम्मीला फोन.
हॅलो.
हां ताई, तुमचं अभिनंदन, कन्या लागली.
सर, खूप खूप धन्यवाद.
हॅलो.
धन्यवाद सर.
हां, तुमचं अभिनंदन अभिनंदन ताई. हं?
सर, ते तुमच्या प्रयत्नानं तिथपर्यंत गेली सर ती.
हो, ते लेकरू बघा ना, बापरे कसं बोलतो, अंगाला काटे आले माझ्या.
हां, आणि फ्रेशरमध्येच तिचा नंबर पण लागला. बारावीची पण परीक्षा दिली होती ना, सी ई टी परत दिली, त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये चांगले मार्क्स आले.
हां. अरे वा वा वा, छान छान. अभिनंदन अभिनंदन. या एकदा भेटायला या.
बारावीला पण चांगले बारावीला चांगले मार्क्स घेतले, पंच्याहत्तर टक्के, आणि सी ई टीला पण शहाण्णव टक्के पडले.
हां. अभिनंदन अभिनंदन. तिने मेहनत केली खूप.
खूप मेहनत केली सर, त्याच्या पाठीमागं तुम्ही आहात म्हणून एवढं जमलं.
छान छान, अभिनंदन.
तुमचेच हो तुमचीच.
आईचं लेकीचं अभिनंदन.
धन्यवाद सर.
या भेटायला एकदा या. हं? मी नंबर सेव्ह करतो.
हो, चालतं.
हा, तुझं नाव काय म्हणली बेटा?
तेजस्विनी राऊत sir.
Tejaswini Raut. Yes, मी नंबर सेव्ह करतोय ताई.
हो सर.
हा, हो. हं.
हो सर.
मला व्हॉट्सअपला टाकतो ते ॲडमिशनचं. हां, येतो, सत्कार करतो आपण.
हो सर.
ये. हं?
हो, thank you sir.
या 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 या.